पाटील पुन्हा आमदार झाले. त्यांच्या कालखंडामध्ये जवळजवळ 1200 कोटीचा निधी पडला आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या खानापूर आटपाडीमध्ये टेंभूचं जाळं निर्माण झालं आणि अंतिम टप्प्यामध्ये काय गावं राहिले त्याचं काम आता चालू झालं. पण त्याचा जर पूर्वाश्रमीचा इतिहास आपल्याला बघणं गरजेचं आहे. या सर्व लोकांच्या माध्यमातून हे काम चालू झालेलं आहे, कुणाच्याही एकट्याच्या माध्यमातून हे काम चालू झालेलं नाही. आता जो उहापोह होतोय की टेंभूचं पाणी आम्ही आणलं, टेंभूचं पाणी आम्ही आणलं, ह्याचा जर अजून पाठीमागे इतिहास बघायला गेलं तर नागनाथ अण्णा नाईकवाडी, भारत पाटणकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी संघर्ष उभा राहिला आणि त्या संघर्षातून हे जे आज आपण या ठिकाणी पाणी आलेलं बघतोय हे त्यांचंही ह्याच्यात सगळ्यात मोठं श्रेय आहे. त्यांनी जर ते आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये पाणी परिषद घेतल्या नसतं तर हा विषय आपल्याला साध्य करता आला नसता. टेंभूच्या पाण्यावरती नुसतं राजकारण होणे ही आमची सुद्धा इच्छा आहे, कारण गोपीचंद पडळकर साहेबांचा इतिहास सगळ्यांनाच माहित आहे, संघर्षमय सगळा इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये त्यांनी कधी त्यांच्याकडे कोणत्याही पक्षाचा पार्टीचा माणूस गेलाय आणि त्यांनी त्याचं काम थांबवलंय असा विषय झाला नाही. त्यांनी जो जाईल त्याचा कोणताही विषय असू द्या, पंचायत समितीमधला असू द्या, तहसीलमधला असू द्या, जिल्हा परिषद मधला असू द्या, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असू, पोलीस स्टेशनचा असू द्या, त्या माध्यमातून आपल्या त्या माध्यमातून या ठिकाणी त्या माध्यमातून आपण पडळकर साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगली कामं या ठिकाणी झाली. जवळजवळ आम्ही सुद्धा ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना कोणत्याही पक्षाचा पार्टीचा मेंबर आला तरी तिथं आम्ही ग्रामपंचायतमध्ये कुणाचंही काम रोखलं नाही आणि कुणाच्याही कामात अडथळा निर्माण केला नाही. आता पाठीमागची ग्रामपंचायत झाली, आम्ही फक्त विकासाच्या राजकारणाच्या बाजूने बोलतोय बरं का. आता पाठीमागची ग्रामपंचायत झाली, सुका खताळ असेल, आपलं खाशाबांना असतील, अण्णा मोठे असतील, अशी आता इथं बसलेली बरीच मंडळी आहे, यांनी आपल्या विरोधात काम केलं तरी पण आम्ही आज एक विकासाचं धोरण म्हणून या माध्यमात आपण एकत्र येतोय आणि शेठच्या सल्ल्यानुसार आज आपण या ठिकाणी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे होणारे आमदार वैभवदादा पाटील यांना आपण गोपी शेठच्या पार्टीच्या माध्यमातून व आता सुका काम करत असेल, खाशाबांना काम करत असेल, बाळूनाना काम करत असतील, या सर्वांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपण वैभवदादांना आपल्या गावातून मताधिक्य देण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि त्यांच्या या विजयामध्ये या गावातून मी जास्त काय बोलणार नाही, पण सुकानं सकाळी एक पोस्ट टाकली की एक मत तर आम्ही जादा देणार. सुकाने एक मत तर सांगितलं, पण आमच्या अपेक्षा खूप मोठी आहे. म्हणजे त्या समोर असणाऱ्या उमेदवारामध्ये आता आम्ही आहे ना, तुमच्या 100ला आमचे 400ची भर टाकतो ना, आणखी काय अडचण नाही. आणि एकदा विषय झाला म्हणजे झाला, आम्ही तिथं काय बघत नाही, तुम्हाला पण कल्पना आहे. एकदा काम चालू केलं की आमच्याकडे दुय्यम राजकारण चालत नाही. आणि आम्ही एक थेट ते घोड्याचं म्हणतात ना, कान असं घोडं एक स्टेट पळतं, तसं आम्ही शेटनं सांगितलं ना एक थेट पळतो. गेल्या वेळी दादाने अनुभव घेतलेला आहे. आम्हाला शेवटच्या क्षणापर्यंत कळलं नाही कुणाचं काम करायचं. पहिल्यांदा कळलं की दादांचं म्हणजे दादांचे वडील उभा होते, त्यांचं काम करायचं कळलं. आम्ही आपलं म्हणजे तशी सूचना केली, पण दादांना आधी सूचना केली की आमच्या नेतृत्वाने अजून आम्हाला काही सल्ला दिला नाही. तो सल्ला दिल्यानंतर आम्ही तुमच्या मागे काम करू. पण शेवटच्या 2 दिवसामध्ये नेतृत्वाने सल्ला दिला की स्वर्गीय अनिल बाबा बाबर यांचं काम करायचं आहे. आम्ही शेवटच्या 2 दिवसामध्ये यंत्रणा लावली, त्यांचं काम केलं. काही टीमने इकडे काम केलं, पण जे घडायचं ते घडलं. आता सुद्धा आम्ही जिकडं काम करतो तिकडे विजय सक्सेस असतो. त्यामुळे त्याच्यात मनात काय शंका बाळगायचं काम नाही. आजच मला खानापूर मतदारसंघातून एक बरीच टीम भेटायला आलती, इकडं कसं आहे आणि शेटनं कसं काय केलं, शेटने कसं काय केलं, म्हणजे शेटला दोन्ही मतदारसंघाचा विकास लक्षात येतोय ना, कोण करणार आहेत, कोणाच्या मागे आपण चाललं पाहिजे. तर या माध्यमातून आता मी एकच सर्वांना विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस कोणताही म्हणजे संकोच मनामध्ये बाळगू नका. आज इथं बरीच मंडळी आल्या आणि काय काय मंडळींचं म्हणजे काय अपेक्षा आहे त्या त्या काही जणांनी आपल्याकडे सूचना केल्या. मी तुम्हाला खाजगीमध्ये सांगेल म्हणजे कोणाकोणाची काय अपेक्षा आहे, कुठं काय पाहिजे, आताच्या घडीला काय पाहिजे, त्या सूचना केलेल्या आहेत मी सांगेल. आणि ज्यांनी माझ्याकडे सूचना केलेल्या ऐकायला आहे तिथं ती सूचना पूर्ण होईल, म्हणजे ह्यांच्या वतीनं मी आश्वासन देतो, बरोबर आहे का? म्हणजे ती सूचना तुमच्या आल्या आमच्याकडं, ती पूर्ण होईल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यापुढील मार्गदर्शन आपले खानापूर विधानसभा मतदारसंघाचे होणारे आमदार आपल्याला करतील एवढे मी त्यांना विनंती करतो.
विभूतवाडीत होत असलेल्या या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं पहिल्यांदाच लई माणसं जमली मला तर जरा. आम्ही आपलं येतोय जातोय, त्या कट्ट्यावरच बसतोय, चारचा आमचा गोवा बिवा आम्ही आपण जमा करतोय. पण आज काय सूचना आली म्हणा का काय म्हणायचं, सांगावा आला आणि एवढा इथं मेळा जमला. खरं तर मी तुमच्या सगळ्यांचे इथं या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो, हात जोडून तुमचा आभार मानतो. सरपंचांनी सांगितलं त्या पद्धतीनं इतके विस्तृत आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. सरपंच एवढा बोलका आहे हे आज मला कळलं. इतर वेळी नुसतं आम्ही बसतोय, भेटतोय, मधल्या काळामध्ये काही समज गैरसमज किंवा कामाच्या माध्यमातून काही मागं पुढे जरी झालं असलं तर आज ज्यावेळी या मतदारसंघाच्या विकासासाठी आपल्याला बरोबर जायचं असेल, या मतदारसंघाचा विकास जर चांगल्या मोठ्या प्रमाणात करायचा असेल तर योग्य निर्णयाबरोबर आपल्याला जावं लागेल. ही भूमिका आदरणीय शेठनी घेतली आणि त्या भूमिकेला वर हुकूम तुम्ही सगळेजण आज इथं सगळे बरोबर येत आहे, त्याबद्दल मी शेठचं, त्याबद्दल तुमचं जाहीरपणे आभार मानतो. आणि ते कुठल्या पक्षात उभा आहेत, मी कुठल्या पक्षात उभा आहे, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्हा आम्हाला एकत्रितपणे हातात हात घालून काम करावं लागणार आहे. त्या भूमिकेसाठी तुम्ही आपण सगळेजण एकत्र आलोय आणि ती भूमिका भविष्य काळात तुम्ही आम्ही चांगल्या पद्धतीने वटवूया हा शब्द तुम्हाला या निमित्ताने मी देतो. या मतदारसंघात आता तुम्हाला माहित आहे की आता आपल्या समोर उमेदवार आहेत, त्यांनी त्यांच्या परीनं या मतदारसंघासाठी काय काम